राजा राम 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 राजा राम
राजा राम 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 राजा राम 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 राजा राम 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 राजा राम।
प्रभु रामचंद्र भगवान की जय, पवन सुत हनुमान की जय। बस त्या ठिकाणी नदीवर गंगेवर त्या ठिकाणी स्नानासाठी आता बस गौतम ऋषी त्या ठिकाणी गेले आणि गंगेमध्ये उतरले. आणि गंगेमध्ये उतरल्यानंतर गंगा मातेनं आकाशवाणीचा आवाज दिला, थांब गौतमा, अजून तुझ्या स्नानाची वेळ झाली नाही गौतमा, थांब, अजून वेळ बाकी आहे. गौतमानं एक दोन विचार केला नाही. गौतम सरळ त्या ठिकाणी पाण्यात गेला आणि पाण्यात गेल्यानंतर आंघोळ सुरू केली गौतमानं. त्या आकाशवाणीचा विचार केला नाही गौतमानं. आंघोळीच्या मंत्र जे असतात ते गौतमानं म्हणले. तुमच्या इकडे आंघोळीच्या वेळेस कोणते मंत्र म्हणतात बापू? गंगेचे मुनेच गोदावरी सरस्वती नर्मदे सिंधू कावेरी जलोस्मिन श्रींदी करे पापोहं पाप कर्मा पापात्मा पाप संभव त्राही मा कृपा करो पापर भाव. म्हणतात आंघोळीचे मंत्र हे आता म्हणले ते. असं बाकीचं बोलू नये आंघोळीच्या वेळेस. नुसतं गंगा गंगा जर म्हटलं तर पापाचं क्षालन होतं. वाचे म्हणता गंगा गंगा, पण कधी स्नानाच्या वेळेस, बाकी त्या ठिकाणी नाही.
सकळ पापी.
स्नानाच्या वेळेस नाही काही म्हणता आलं तर गंगा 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 त्या ठिकाणी म्हणा. गंगेची अंघोळ केले त्याचं पुण्य तुम्हाला त्या ठिकाणी लाभतं. पण एक बाकी काही बोलायचं नाही, घरातलं ध्यानात ठेवायचं नाही, फक्त गंगा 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 हा शब्द म्हणा. तुम्हाला बारा महिन्यात काय फरक पडतो पहा त्या ठिकाणी. चला, गंगेचं यमुनेचं गोदावरी सरस्वती आंघोळ त्या ठिकाणी केली, सगळ्या नद्यांची आंघोळ पोचती, याचं पुण्य त्या ठिकाणी होतं. स्नान झालं आणि गौतम त्या ठिकाणी इकडं दुसरा विचार केला इंद्रानं, ते बाग देणार ठेवलं बाजूला आणि त्यानं स्वतः रूप घेतलं त्या ठिकाणी बरोबर कुणाचं? गौतमाचं. ढवळी दाढी, भगव वस्त्र, आडवा पट्टा लावलेला, पायात खडाबा, हे बाहेर गेले आणि इंद्र त्या वेशात त्याच्या दरवाजामध्ये आलन. दरवाजा ठोठावला. आयल्या, ए आयल्या, आयल्या, अगं बाई मी आलो बघा आयल्या. आणि जसा दरवाजा उघडला ना पत्नीनं विचारलं, का हो? तिला ओळखता आलं नाही बरं. का हो, अ, तुम्ही आत्ता स्नानासाठी गेला? ए चोपस, मला तुझ्याकडून संयोग पाहिजे, भोग पाहिजे. काय बोलता मालक, काय बोलता? काही वेळ कोणती आहे? शुभ मुहूर्ताची ब्रह्म वेळ आहे, तुम्ही अपवेळी असं काय बोलता मालक? बोलू नका. ए चुप.
मी पती आहे आणि तू स्वतःला पतिव्रता ज्या ठिकाणी म्हणून घेती ना, शास्त्र असं सांगतं, पतीची आमता अनुसरोनी पतिव्रता. काय सांगितलं? किंवा पतिव्रतेचे हृदय जैसे पती वाचून न स्पर्ते. तुकोबारायचं पतिव्रता जैसा भ्रतार प्रमाण आम्हा नारायण तैशा परी. दोन ज्ञानोबरायचे आणि एक तुकोबरायचं बरं का. जसा पतिव्रतेला पती भ्रतार प्रमाण आहे हा, तसा मी तुझा पती परमेश्वर आहे. काय बोलती? चुप. मला आत्ताची आत्ता भोग पाहिजे. काय बोलू नका हो, अभद्र बोलू नका. सकाळची वेळ आहे, शुभ मुहूर्त आहे, ब्रह्म मुहूर्त आहे. काय वेळ ही वेळ काल जरा बघा ना. चुप झालं. चार शब्द तिला समजून त्या ठिकाणी सांगितले. ती हिच मनही परिवर्तन परिवर्तन त्या ठिकाणी झालं महाराज, परिवर्तन झालं. तितक्यात काय झालं पहा, बाहेरून हा म्हातारा गौतम आला. प्रभूच चिंतन करीत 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 त्या ठिकाणी आला. दरवाजा बंद होता, दरवाजा ठोठावला. आयल्या ए आयल्या, दरवाजा उघड आयल्या. अरे अरे अरे, ते आवाज ऐकला आणि तिला नक्की समजला हा माझा पती नसून कपट करून इंद्र माझ्या दारामध्ये आला आणि माझ्याशी भोग त्या ठिकाणी घेतोय. अरे अरे पापिष्ट चांडाळा, का कापिलासे माझा गळा, दूर होई स्वैरचारा, मना आता मज भावेना. नाथ महाराज देतात, पापिष्टा चांडाळा माझा गळा कापला, तुझ पाप होईल, अरे सोड बाजूला. आणि त्या ठिकाणी सावरलं आणि आपले कपडे सावरी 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 त्या ठिकाणी दरवाजाजवळ त्या ठिकाणी आली आणि त्यानं त्याचं रूप बदललं, कारण इंद्र मायावी होता. म्हणून जे मायावी असतात त्यांच्यापासून दूर राहायला पाहिजे. इंद्रच नाही, काही माणसं सुद्धा मायावी आहे असं समजू नका तुम्ही. त्या ठिकाणी मायावी सोंग करतात, तसं त्या ठिकाणी त्यानं मायावी नाटक केलं आणि तो काय झाला, मोर झाला, मोर. आणि कशा खाली लपला? पलंगा खाली लपला. बस तो पलंगा खाली लपला. ही आपले कपडे सावरी सावरी त्या ठिकाणी गेली, लढू लागली, डोळ्यातून धारा येऊ लागल्या. आणि तसंच दरवाजा उघडला, तितक्यात शंका गौतमाला आली आणि गौतम म्हणू लागला, काय आयल्या, काय प्रकार आहे? आणि दररोजच्या उंबरवट्यामध्ये गौतम ऋषी त्या ठिकाणी थांबले आणि त्याला वाटलं बस आता या दरवाजातून पळून जायचं, लात मारली तिथं थांब.
पापिष्ट कुठला माझ्या माघारी घरामध्ये आला आणि काय मनाची कामना त्या ठिकाणी पुरवली. थांब त्या ठिकाणी त्याला शाप देऊन टाकला. असा शाप दिला, तुझ्या जीवनामधले तुझे पूर्ण भोग त्या ठिकाणी संपून जातील.
इंद्र पडली बद चंद्र झाला काळा. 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 नर चुकला चाळ भोजनाचा. नर चुकला चाळ भोजनाचा. इंद्रा पडली बद चंद्र झाला काळा. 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 इंद्रा पडली बद चंद्र झाला काळा.
लट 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 इंद्र कापू लागला. गुरुदेव माझ्याकडून चूक झाली, चूक, मला क्षमा करा, मला ओशाप त्या ठिकाणी द्या. सांगितलं नाही, द्या गुरुजी. लट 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 कापतोय त्या ठिकाणी, पाया पडतोय गौतम ऋषीच्या. जा, तुझ्या जीवनातले भोग त्या ठिकाणी संपून जातील. आजही जो मोर आहे, मोर मोर पक्षी जंगलात नाचतो, कधी असे ढग गडगडायला लागले तर तो पक्षी नाचतो. आणि नाचत असताना त्या ठिकाणी त्यांच्या जीवनात तसा भोग नाही, तर कसा भोग आहे, त्याच्या डोळ्यातून आसू खाली पडतो बर का. आसू खाली पडतो ती लांडोरी जवळून जवळून नाचती आणि नाचता नाचता ती काय करती, वरच्या वर ते आसू झेलती.
डाव्या डोळ्यातून जर आसू पडला तर नराचा जन्म होतो बरं का, आणि उजव्या डोळ्यातून जर आसू पडला तर मादी जन्माला येते. हा हा त्या ठिकाणी तो नाचतोय आणि नाचता नाचता ते ती त्या ठिकाणी झालेला आहे. गेला पळून पकडलं तिला, त्या चंद्रालाही शाप त्या ठिकाणी दिला, त्यालाही भग पडले. चला आता मोराच्या अंगभर डोळे आहे पण काही कामाचे का? काही कामाचे नाही. मोरा अंगे डोळे असेच असती बर का, भरपूर डोळे, पण ती दृष्टी काही कामाची नाही. मग इकडं बायकोचा हात धरला, लाज वाटते का तुला काही? अरे पती असताना हे कर्म करणं हे कोणतं कर्म आहे? सर शिव्या शाप त्या ठिकाणी दिला आणि शाप देत देत असताना शेवटचा शाप दिला. गुरुजी कंडक्टर झोपल्यावर ड्रायव्हरला झोप येते बरं. हा, शाप दिला त्या ठिकाणी कोणता? जा तू अखंड लाखो वर्ष त्या ठिकाणी शिळा होऊन पडशील, शिळा होऊन पडशील. लट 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 कापू लागली, आपले कपडे सावरू लागली. स्वामी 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 मी पाया पडते तुमच्या, मला उशाप द्या स्वामी, मी दगड होऊन किती वर्ष पडणार, माझा काही उद्धार आहे का नाही? जा शिळा होऊन पडशील. शाप आहे कोणाच्या मुखातला? ज्यानं जीवनभर अखंड तपश्चर्या केली त्याच्या मुखातून शब्द निघले, तसंच होत असतं. म्हणून मी सांगतो, साधूला काही नका करू, पण वाईट शब्दानं तुम्ही बोलू नका. आमच्या फाट्यावर रामचरणदास बाबा होते, वैकुंठवासी बरं का. रामचरणदास बाबा वाडीमध्ये काही लोकांना त्रास दिला बरं का, वाडी सोडली त्यांनी. ज्यांनी ज्यांनी त्रास दिला बेजारी, आज खूप बेजारी. नाव सांगत नाही, नावही मला माहिती, पण व्यासपीठावर मी कोणाचंच नाव घेत नाही. पुन्हा उद्या कोणी म्हणलं नाही पाहिजे बेजारी इथं आले. इथंही काही लोकांना बाबाकडून पैसे नेले आणि बाबाचे पैसे कसे देणं होते, असे मोजत नव्हते बाबा, असे घ्यायचे आणि बाबा माझ्या पोरीचं लग्न आहे, आणि बाबा काय करायचे, कर वटी, आणि वटीमध्ये पैसे टाकून द्यायचे आणि तो काम झालं की मग आणून दे. त्यान त्याचे पैसे मोजायचे, काही ना आणून द्यायचे आणि काही ना काही ना आणून द्यायचे आणि काही ना बुडवायचे. बरोबर आहे, तुमच्या ध्यानात तेच आहे. ज्यांनी ज्यांनी बाबाचे पैसे बुडवले, मी सांगतच नाही व्यासपीठावर.
हरी जे का रंजले गांजले त्याची मने जो आपुले, तोची साधू ओळखावा, देव तेथेची जाणावा.
हो, देव त्यांच्यात पहा, साधू मध्ये देव पहा. देव ते संत, देव ते संत निमित्त त्या प्रतिमा आहे महाराज, त्याच्यामध्येच तुम्ही त्या ठिकाणी देव पहा. हा, देवत्व पाहण्याची दृष्टी वेगळी असते, आपल्या चर्मदृष्टीनं नाही सापडत ते. चला जाऊ द्या. आणि लटलट लटलट कापू लागले. शाप त्या ठिकाणी मागतला. गौतम ऋषीनं शाप तर दिला, शिळा होणार आहे, किती वर्ष होणार आहे, काय होणार आहे. मग त्या ठिकाणी सांगितलं, गुरुजी स्वामी तुम्ही मला शाप दिला, ठीक आहे, तुमचं मला वचन मान्य आहे, पण एक काम करा ना, माझा उद्धार कधी होईल? हा, कधी उद्धार होईल? कै मी उद्धार पावेना, कै मी उद्धार पावेना,
कै मी उद्धार पावेना, कै मी उद्धार पावेना.
काय कृपा करील नारायण, काय कृपा करील नारायण,
काय कृपा करील नारायण, काय कृपा करील नारायण.
ऐसे तुम्ही सांगा संत जन, ऐसे तुम्ही सांगा संत जन,
ऐसे तुम्ही सांगा संत जन, ऐसे तुम्ही सांगा संत जन.
करा समाधान चित्त माझे,
करा समाधान चित्त माझे,
करा समाधान चित्त माझे,
करा समाधान चित्त माझे.
कैये खंडईल कर्म, कैये खंडईल कर्म, कैये खंडईल कर्म, पारुषतील धर्म धर्म,
कैये खंड येईल धर्म, कैये खंड येईल धर्म, कैये
हरिओम.
हो, माझा उद्धार कधी होईल, हे कर्म माझं कधी खंडल आणि मला पावित्र्य पुन्हा कधी येईल? कुणाला विचार लागली? आपल्या पतीला. आणि त्या ठिकाणी पतीनं सांगितलं, हो उद्धार होईल, काही वर्षानंतर या ठिकाणी राम प्रभू येतील. कोण येतील? राम प्रभू येतील. आणि राम प्रभू आल्यानंतर त्याच्या पाद स्पर्शाने तू पुन्हा स्त्री होशील. ती गोष्ट सांगत सांगत पुढे त्या ठिकाणी चालले, विश्वामित्र चालले. आणि ही ती शिळा आहे. कोणती शिळा आहे? ही पडलेली शिळा आहे. ही शिळा नसून ही बाई आहे, बाई आहे. प्रभू तुम्ही पाय लावा, तुम्ही पाय लावा. आणि जसा प्रभून पाय लावला, शिळा होती मनुष्य झाली, थोर कीर्ती वाखानी, लंका दहन केली हनुमंत कशाने.
शिळा होती मनुष्य झाली लंका दहन,
शिळा होती मनुष्य झाली, थोर कीर्ती वाखानी, लंका दहन केली हनुमंत कशाने.
शिळा होती मनुष्य झाली वाखानी,
थोर कीर्ती लंका दहन केली हनुमंत कशाने.
लंका दहन केली हनुमंत दहाने.
नाम चांगले चांगले माझे कंठी राहो भले, कपी कुल उद्धारिले मुक्त केले राक्षसा. नाम चांगले चांगले माझे कंठी राहो भले, कपी कुल उद्धारी मुक्त केले राक्षसा. हो, काय होती? शिळा होती. आता काय झाली? पुन्हा आयल्या झाली. इथं तीन प्रश्न उभे राहतात, कर्तुम, अकर्तुम, अन्यथा कर्तुम. तीन शक्ती आहे. पण एक तुम्हाला सांगायचं राहिलं, ज्या वेळेस चंद्राला काय पडले? इंद्रा पडले भग आणि चंद्र झाला काळा. आता तुम्हाला सांगतो, चंद्र वर गेला वर, आणि त्यानं एक पुराणामध्ये अशी कथा ऐकली होती. हे पंढरपूर आहे ना पहिलं, ते पंढरपूर वस्ती ही पहिली बर का. जेव्हा नवती चराचर तेव्हा होते पंढरपूर, जेव्हा नवती जोधा गंगा तेव्हा होती चंद्रभागा. ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा
ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम.
हो, असं भजन त्या ठिकाणी होत होतं. ते पंढरपूर होतं, जेव्हा कुठंच काही नव्हतं तेव्हा चंद्रभागा होती. आणि त्यानं कथा ऐकली होती की माझं हे पाप झालंय, मला लांछन लागलंय, मला डाग पडले, मी मलिन झालो. आणि चंद्रभागेत जर स्नान केलं, गंगा पापम शशी तापम, आणि अशा जर गंगेमध्ये चंद्रभागेमध्ये जर स्नान केलं तर माणसाचे पाप जातात. ही कथा चंद्र नाही. मूळच नाव जे आहे ना तिचं भीमा. काय भीमा. आणि त्या भीमेवर चंद्र पाप घालून टाकण्यासाठी पंढरपूरला आलं. आणि ते तिथं याचा पूल नाही का, दगडी पूल, दगडी पुलाजवळ आला बरं का. मग तुम्ही माणसानं तुम्ही पाहिलं का नाही? पाहिलं, पण शास्त्रात पाहिलं बरं का. हा ऐका, त्या पुलाजवळ आला चंद्र आणि जसा वरून चंद्र आला आणि त्याला वाटलं चंद्रभागेमध्ये स्नान करावं आणि माझं पाप जे लागलंय मला, जे काळेपण आहे ते धुवून टाकावं. पंढरपूरच्या लोकांना कळलं. इथं कोण आला? चंद्र. जसा चंद्र आला लोकांना काठ्या घेतल्या बरं का, काठ्या घेतल्या आणि चंद्रा माग लागले आणि असं चंद्राला काठीनं झोडलं तर तिथून काय झालं, चंद्र भागा. भागा म्हणजे पळाला, हिंदीतला शब्द आहे चंद्र भागा. आणि त्या पंढरपूर पशी आकार कसा आहे चंद्रभागेला? हा भागा चंद्र, हा म्हणून त्याला नाव पडलं भीमा आणि चंद्रभागा.
भीमा आणि चंद्रभागा, भीमा आणि चंद्रभागा,
तुझे चरणीचे गंगा, तुझे चरणीचे गंगा, गंगा भीमा
भीमा आणि चंद्रभागा, भीमा आणि चंद्रभागा, भीमा आणि चंद्रभागा.
भागा भागा, अरे भागा. इतक्या काठ्या मारल्या चंद्र तिथून पळून गेला. त्या चंद्रभागेमध्ये त्या चंद्राला स्नान करू दिलं नाही, म्हणून माग भीमा लोखंडी पुलाच्या, आणि तिथून काय चंद्र भागा, चंद्र चंद्र भागा ना चंद्र. हा, मग तसं ते पळालं, काठ्या मारल्या, त्याला आंघोळ करू दिले नाही. भागाव भागाव बोले, भागाव यहाँ से, चंद्र भागा. हा, म्हणून तिथे ते नाव पडलं चंद्र भागा. आणि तिचे चंद्र त्या ठिकाणी पळून गेला, पाप त्याला फेडू दिलं नाही. नाहीतर चंद्रभागे जर त्यानं स्नान केलं असतं तर चंद्राचा डाग निघून गेला असता. हे पंढरपूरच्या लोकांना कळलं आणि चंद्रभागेत त्याला आंघोळ करू दिलं नाही, त्याला काठ्या मारून पळलं. आणि ते पळालं कसं? चोर वाकडा पळतो का नीट पळतो? हा, चोराच्या जर मागे लागलं तर चोर नीट नसतो पळत ना बापू. चोर कसा पळत असतो? असा वाकडा वाकडा वाकडा, जस जस वाकडा पळाला तशी तशीच धार पडली आणि तिथून पुढं चंद्रभागा. प्रभू रामचंद्र
चंद्र भगवान की जय।
हा भागा ना चंद्र, चंद्रभागा. हा चला मग आता त्यानं पाय लावला देवानं, दगड होता शिळा झाली, ही ख्याती त्या ठिकाणी. इथं तीन शक्ती आहे, कर्तुम, अकर्तुम, अन्यथा कर्तुम, तीन शक्ती आहे. पण तीन शक्त्याचं वर्णन सांगताना बराच टाइम त्याच्यावर जाईल, म्हणून मी काय करतो तुम्हाला ते दुसरं त्या ठिकाणी चिंतन चिंतन त्या ठिकाणी सांगतो. रामप्रभू, रामप्रभूचे जे आहे अंतकरणात उदार भक्ती त्या ठिकाणी आहे, पण भगवंताला संतुष्ट करण्यासाठी हे पहा चिंतन सांगतो बरं थोडं, आणि गीतेमधलं चिंतन, तो प्रभू आवडण्यासाठी किंवा प्रभूला आपण आवडण्यासाठी काहीतरी केलं पाहिजे. तर भक्तानं देव आवडण्यासाठी देवासारखं राहावं. देवाला काय आवडतं?